Welcome, vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मी छानपैकी रेसिपी बनवणार आहे आणि मुलांची फरमाईश आहे की मसाला पापड बनवायचा, तर मी आज मसाला पापड बनवणार आहे आणि सर्व तयारी करते आणि ही रेसिपी कशी बनवायची ते तुम्हाला सांगते.
मसाला पापड बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे उडदाचा पापड घेतलाय, लिंबू घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, आलू शेव घेतली आहे, चाट मसाला घेतला आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय आणि बारीक चिरलेला कांदा घेतलाय. तर सर्व इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर छानपैकी कट करून झाली आहे आणि हे उडदाचे पापड आहेत तर ते घरी बनवलेले आहेत. तुम्ही कुठलेही पापड घेऊ शकता. हे उडदाचे पापड आहे तर ते आता तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये आता तेल गरम करत ठेवलंय आणि तेल गरम झाल्यानंतर आपण पापड तळून घ्यायचे आहेत. आणि हे पापड तळताना अगदी कडकडीत तेल पण नकोय, कारण हे पापड लगेच लाल होऊन जातात. तर छानपैकी आता मी सर्व पापड तळून घेतेय. मसाला पापड बनवण्यासाठी एका डिशमध्ये इथे एक पापड घेतलेला आहे आणि या पापडावरती आपण चाट मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता की तुम्हाला कितपत कांदा आणि टोमॅटो आवडतंय. तर टोमॅटो टाकल्यानंतर यावरती आपण लिंबू पिळून घ्यायचे आणि लिंबाने पण टेस्ट खूप छान येते. आणि यावरती आपण आलू शेव आणलेली आहे तर ती सर्व यावरती टाकून घ्यायची आहे थोडी थोडी. आणि हे टाकल्यानंतर यावरती परत एकदा आपण थोडा चाट मसाला टाकायचा आहे आणि तुम्हाला थोडंसं स्पायसी लागत असेल तर यावरती थोडीशी लाल मिरची पण तुम्ही टाकू शकता. यावरती थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मस्त असा आपला मसाला पापड रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
कसं झालंय?
छान.
पुन्हा आवडलं तुला?
हॉटेल सारखं एकदम.
हॉटेलसारखी झाली? हो, thank you. ए राजवीर, कसं आहे? हॉटेलसारखं आहे? यम्मी झालं का?
मला खूप आवडलं. Thank you mummy.
Welcome welcome.
Masala papad खूप टेस्टी झाला होता आणि मुलांना फार आवडला. आणि त्यानंतर आमच्याकडे नंदीबैल आले होते. शक्यतो गावाकडे बघायला मिळतात पण शहराकडे नंदीबैल लवकर बघायला मिळत नाही. तर नंदीबैलाची पूजा केली आणि ते भविष्य तर सांगतातच, पण त्यासोबत नंदीबैल हे शिवाचे वाहन आहेत आणि नंदीला घेऊन फिरणारे जे नंदीवाले असतात ते महाराष्ट्रात एक पारंपरिक लोककला सादर करतात. त्याने ते नंदीबैलाच्या माध्यमातून आपले भविष्य सांगत असतात. तर परत भेटूया अशाच छानच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.